बीड जिल्ह्याचे कार्यशील खासदार बजरंग सोनवणे आणि माजी खासदार प्रीतमताई मुंडे यांच्या प्रयत्नानं अहिल्यानगर ते बीड रेल्वे सुरू झाली आहे. या रेल्वेच्या प्रवासासाठी, विकासासाठी उपयोग समजून घेण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जाधववाडी, घोळेवाडी, पाटीलवस्ती, हांडेवाडी शाळेची गुरुवार दिनांक 13 रोजी अमळनेर ते बीड सहल संपन्न झाली. या सहलीत रेल्वे डब्यातून गोपीनाथ मुंडे शिक्षक पतसंस्था उपाध्यक्ष राजेंद्र पवार यांनी विद्यार्थ्यांना बालाघाटच्या डोंगर रांगा, ईश्वर भारती जलसागर, सिंदफणा जलसागर दाखवले. बीड येथील रेल्वे कार्यालयाजवळ सर्व शिक्षक विद्यार्थ्यांनी भोजन घेतले. विद्यार्थ्यांनी गीत, नक्कल, कविता सादर करून कार्यक्रम सादर केला. या सहलीत मुख्याध्यापक अरविंद शितोळे, प्रवीण उकांडे, सुषमा क्षीरसागर, सहशिक्षक भद्रेसर, संपत पवार, वृंदावनी क्षीरसागर, राऊत मॅडम, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षक अशोक पवार, सतीश जाधव, आबासाहेब पवार, अंगणवाडीच्या जरे मॅडम आणि अनेक विद्यार्थी सहभागी होते.
कुठून आला भैया तू?
पिंपळवंडीहून.
पिंपळवंडी. कुठं आला?
आ?
कुठं आला?
बीड.
कशात आला?
रेल्वे.
कसं वाटतं तुला रेल्वेत बसल्यावर?
खूप छान.
केव्हा आली तुमच्या बीडला रेल्वे?
आता.
2000.
2000.
किती दिवस झाले चालू झाली?
2-4 महिने.
झाले. नाव सांगायचं, पूर्ण सांगायचं.
मी पवार राजेश चंद्रकांत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जाधववाडी, केंद्र पिंपळवंडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. या ठिकाणून आम्ही चार शाळा आलेत आमच्याबरोबर. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटील वस्ती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हांडेवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोळेवाडी, या सर्व समूह शाळा आम्ही रेल्वेने अंमळनेरपासून बीड या ठिकाणी आलेलो आहोत. आणि सर्वप्रथम विशेष म्हणजे आमचे पहिली ते चौथीचे विद्यार्थी या रेल्वेचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहोत. आणि विशेष म्हणजे मीही पहिल्याच वेळेस रेल्वेमध्ये बसलेला आहे आणि माझे विद्यार्थी सुद्धा पहिल्याच वेळेस बसले, याचा आम्हाला खूप आनंद होत आहे. आणि निश्चित आम्ही या ठिकाणी आम्ही रेल्वेमध्ये खूप आनंद घेतला आहे. वेगळे वेगळे गाणे म्हटलेले आहेत, देशभक्तिपर विद्यार्थ्यांनी गाणे म्हटलेले आहेत आणि आम्हाला खूप असा याचा आनंद झालेला आहे. त्या जीवनात पहिल्या वेळेस आम्ही रेल्वेमध्ये बसतो म्हणजे निश्चितच आम्हाला या आनंदाचा क्षण या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
मी वृंदावनी राजेश पवार.
प्राथमिक शाळा हंडेवाडी. आम्ही चार शाळा मिळून मुलांना रेल्वेचा प्रवासाचा आनंद मिळावा आणि त्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळावा म्हणून चारही शाळा मिळून आलेलो आहोत. आम्हाला छान वाटलं, रेल्वेचा प्रवास आनंददायी वाटला. आतापर्यंत मुलं बस, गाडी, त्यानंतर मोटरसायकल यानेच प्रवास करत होती, पण आज मुलांनी बऱ्याच दिवसानंतर 2025 मध्ये रेल्वे सुरुवात झाली आणि आज मुलांनी रेल्वेनं प्रवास केलाय. मुलंही आनंदी आहेत आणि आम्ही आनंदी आहोत. धन्यवाद.
कुठून कुठं चाललात तुम्ही?
मी बीडून अहिल्यानगरला निघाले.
रेल्वेने चालला?
रेल्वेने चालले.
कसं वाटतं रेल्वे?
आता पहिल्यांदाच अनुभव घेणार आहे.
आहे सर. ह्याच्या अगोदर कशाने जात होतात?
बसनी आपल्या, हा शिवाई.
बसने. आता रेल्वेचा आनंद घेता.
हो.
कसं वाटतं रेल्वे आली तर बीड जिल्ह्यामध्ये?
छान वाटायले, म्हणूनच पहिल्यांदा अनुभव घ्यायला निघालोय.
आहे ना बरोबर?
बाळू नेमाने.
कुठं चालला तुम्ही?
मी नगरला प्रवास करत आहे.
कशाने?
वैयक्तिक कामामुळे.
कुठून आला तो?
पाटोदा, तालुका पाटोदा येतो.
एसटीने गेलं नाही का?
एसटीमध्ये दिव्यांगाची हेळसांड होते, करिता मी रेल्वेमध्ये अपंग दिव्यांगास सवलत.
रेल्वेनेच का जा तो प्रवास निवडला?
आज दिव्यांग व्यक्तीस मोफत प्रवास असतो. मी रेल्वेने या कारणामुळे प्रवास करत आहे की रेल्वेमध्ये सुखकर प्रवास, आरामदायक प्रवास होतो. ST बसमध्ये दिव्यांगास त्रास होतो. बीडमध्ये रेल्वे आल्याबद्दल मी दिव्यांग व्यक्ती खूप खूप आभारी आहे आणि बीड ते परळी लवकरात लवकर चालू व्हावे ही अशी अपेक्षा व्यक्त करतो.